समस्त महाराष्ट्रवासियांना माझा मानाचा जय भीम. मी काल 19/9/2024 रोजी सराटी अंतरवाली येथे उपोषणाला बसणार होतो. माझ्याकडे लिगली पद्धतीने इकडं बघा, तहसीलदाराची परमिशन होती, माझ्याकडे पोलीस अधीक्षक जिल्हा कार्यालय यांची पण परमिशन होती, माझ्याकडे कलेक्टरची पण परमिशन होती की मी सराटी अंतरवाली येथे माझ्या जातीसाठी जो सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाचे जनरल अटर्नी यांच्या साह्याने जो SC वर्गीकरणाचा GR लागू केलेला आहे देशामध्ये, त्या संदर्भामध्ये मी उपोषणाला बसणार होतो सराटी अंतरवालीमध्ये. आणि सराटी अंतरवालीच मी का निवडलं, तर तिथून जर पूर्ण महाराष्ट्राला जर न्याय मिळत असेल आणि तिथं संपूर्ण मीडिया आणि तिथं संपूर्ण यंत्रणा महाराष्ट्रातली येत असेल, तर मी पण ठरवलं होतं की मी पण तिथं बसावं. ऑलरेडी तिथं 3 उपोषण चालू आहेत आणि माझं लिगली पद्धतीने बघू शकताय, 3 परमिशन माझ्याकडे असून बी मला तिथं बसू दिलं नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल म्हणून मला तिथं SP साहेबांनी, DYSP साहेबांनी माझी समजूत काढून मला तिथं बसू दिलं नाही. पण मी माझ्या समाज बांधवांशी चर्चा करून मी लवकरच त्याच सराटी अंतरवालीमध्ये माझ्या समाजासाठी मी तिथं उपोषणाला बसणार आहे. माझ्या समाज बांधवांनी मला साथ द्यावी आणि हा मुद्दा खूप महत्त्वाचा, गांभीर्याचा मनावर घेऊन याबद्दल सर्व समाज बांधवांनी, बौद्ध अनुयायांनी, महार बांधवांनी, दलित बांधवांनी या SC वर्गीकरण थांबलं पाहिजे तात्काळ, या संदर्भात पाऊल उचलावं. मी एक छोटंसं पाऊल उचलत आहे, तुम्ही मला सहकार्य करा. जय भीम, जय महाराष्ट्र.